अनिल जो आहे तो गावाकडे राहिला, मग ते पूजा आरती वगैरे हनीमून वगैरे सगळं झालं आणि त्याच्यानंतर तो पुन्हा हरियाणामधील वल्लभगड या ठिकाणी कामाला निघून गेला होता. थट्टा अवश्य करावी, मस्करी अवश्य करावी, पण यातून कोणालाही किंवा आपल्याला काही नुकसान होणार नाही, इजा होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. एक तरुण दारू पिऊन आपल्या बायकोला व्हिडिओ कॉल करतो आणि तिला फाशी घेण्याच्या धमक्या द्यायला लागतो, तिची थट्टा मस्करी करायला लागतो. पण ही थट्टा मस्करी त्याच्या किती अंगलट येते हे बघणार आहोत आपण आजच्या या भागामधून. नमस्कार, डी एस डी मराठीच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत मस्करी. आता यासाठी आपल्याला जायचं आहे उत्तर प्रदेशमध्ये. उत्तर प्रदेश राज्यातील बांदा शहर आहे. या शहरातील खपटिया कला नावाचं गाव आहे. आता या गावामध्ये रामकिशोर वर्मा यांचा परिवार राहतो आहे. या परिवारामध्ये त्यांची पत्नी आहे, त्यांची दोन मुलं आहेत. याच्यातला थोरला मुलगा आहे विमल वर्मा आणि लहान मुलगा आहे म्हणजे थोरला मुलगा अनिल वर्मा, लहान मुलगा विमल वर्मा. आता गावामध्ये यांची शेती आहे, कुटुंबाचा उदरनिर्वाह त्याच्यावरती चालतो आहे. आता यांच्यातला थोरला अनिल जो आहे त्याला हरियाणामधल्या वल्लभगड या ठिकाणच्या एका खाजगी कंपनीमध्ये नोकरी मिळाली होती आणि त्यामुळे नोकरीच्या निमित्ताने तो वल्लभगड या ठिकाणी राहत होता. आता आई वडील आणि भाऊ गावाकडे होते, शेती करत होते आणि हा आपल्या आईवडिलांना पैसे वगैरे पाठवायचा, अधूनमधून सुट्टीवरती घरी यायचा. आता हा थोरला होता, कमवता होता, त्यानं लग्न म्हणजे आता घरच्यांनी विचार केला की बाबाचं आता लग्न केलं पाहिजे आणि मग कोणीतरी महान व्यक्तीनं म्हणून ठेवलेलं आहे, कोणीतरी म्हणजे आपणच म्हटलेलं कोणीतरी की वयात आलेल्या मुलामुलींनी तोंड काळं करून घेण्याच्या अगोदरच त्यांचे हात पिवळे करून टाकले पाहिजेत, म्हणजे आईवडिलांना टेन्शन राहत नाही. असो, तर अनिलचा विवाह करण्याचं आईवडिलांनी ठरवलं आणि नंतर त्या भागातील एक सोशल म्हणजे एक सुंदर सुशील अशी सुकन्या, तिचं नाव आहे रोशनी, या रोशनीबरोबर ती याचं लग्न झालं. त्यानंतर आता अनिल आणि रोशनी यांच्या सुखी संसाराला सुरुवात झाली. लग्नानंतर काही दिवस अनिल जो आहे तो गावाकडे राहिला, मग ते पूजा आरती वगैरे हनीमून वगैरे सगळं झालं आणि त्याच्यानंतर तो पुन्हा हरियाणामधील वल्लभगड या ठिकाणी कामाला निघून गेला होता. आता बायकोलासुद्धा न्यायचं होतं, पण काही काळ ते सासरी ठेवलं पाहिजे आणि म्हणून त्यानं त्या बायकोला सासरी ठेवलेलं होतं, घरी ठेवलेलं होतं. आता ही जी पत्नी आहे ती पत्नी नंतर तिचे सासू सासरे दीर यांच्याबरोबर ती त्या घरी राहत होती. आता पती जो आहे अनिल तो अधूनमधून गा गावाला यायचा, दोन चार दिवस राहायचा आणि पुन्हा तो कामाला निघून जायचा. तर असं अनेक वर्षापासून सुरू होतं. मार्च दोन हजार चोवीसच्या पहिल्या आठवड्यामध्ये अनिलची पत्नी जी आहे रोशनी ती तिच्या माहेरी गेली होती आणि नेमका त्याच वेळेस अनिल जो आहे तो सुट्टीवरती आपल्या घरी आला होता. चार मार्च दोन हजार चोवीस रोजी काहीतरी कामानिमित्त भाऊ विमल आणि आईवडील जे आहेत ते घराच्या बाहेर गेलेले होते आणि तारीख त्याच दिवशी सोमवारी रात्री साडेदहा वाजता अचानकपणे वहिनी रोशनीनं दीर विमलला फोन केला आणि विमलनं तो फोन उचलताच तिकडून ती वहिनी जी आहे ती घाबरलेल्या अवस्थेमध्ये होती, मोठमोठ्याने रडत होती आणि तिनं सांगितलं की तुम्ही लवकर घरी जा, तुमचा भाऊ आत्महत्या करत आहे. आता हे त्या भावानं ऐकलं, विमलनं ऐकलं, त्याला धक्का बसला. अचानकपणे आपला भाऊ आत्महत्या का करेल आणि नंतर माहेरी असणाऱ्या वहिनीला हे कसं काय कळलं होतं, असे अनेक प्रश्न त्याच्या मनामध्ये निर्माण झाले आणि तो धावत पळत आपल्या घराकडे निघाला होता. त्याचबरोबर ती त्यानं बांदा पोलिसांनासुद्धा ही माहिती दिलेली होती आणि आता विमल आणि बांदा पोलीस त्या ठिकाणी पोहोचले होते. घरी पोहोचले, घराचा दरवाजा बंद होता, दरवाजा ठोठावला, उघडला नाही. नंतर दरवाजा तोडला गेला, आतमध्ये प्रवेश केला. घरामध्ये प्रवेश करताच धक्कादायक दृश्य समोर आलेलं होतं. अनिल वर्मानं गळफास घेतलेला होता, गळ्यामध्ये दोरीचा फास होता आणि अनिल लटकलेल्या अवस्थेमध्ये होता, त्याचा मृत्यू झालेला होता. आता विमल घरापर्यंत पोहोचायला उशीर झाला आणि नंतर आता तो त्याचा मृत्यू झालाय. पोलिसांनी डेड बॉडी ताब्यात घेतलेली आहे. आता ही आत्महत्या होती कारण घरामध्ये इतर कोणी नव्हतं, गळ्याला दोरी होती आणि बाहेरून दरवाजा बंद होता आणि मृतदेह पोलिसांनी ताब्यात घेतला आहे, पंचनामा केलेला आहे. आणि आता ह्या सगळा प्रकार जो आहे त्या प्रकाराने त्या कुटुंबावरती प्रचंड मोठी शोककळा पसरली होती. पण प्रश्न हा होता की यानं गळफास का घेतला आणि हे त्या पत्नीला तिच्या माहेरी कसं काय समजलं. आता बॉडी पोस्टमॉर्टमसाठी बांदा या ठिकाणचं रुग्णालय आहे त्या ठिकाणी पाठवली आणि तपासाला सुरुवात झाली. याच्यामध्ये आता रिपोर्ट आला होता की त्यानं गळफास घेऊनच आत्महत्या केलेली आहे. आता पोलिसांनी मग त्याची पत्नी जी आहे रोशनी हिच्याकडे विचारपूस करायला सुरुवात केली. नेमकं चार मार्च दोन हजार चोवीसच्या रात्री काय घडलं होतं आणि रोशनीनं अनिल वर्माच्या गळफासाची धक्कादायक कहाणी सांगितलेली होती. अनिल जो आहे तो हरियाणामधल्या वल्लभगड या ठिकाण वल्लभगड इथं नोकरी करतो आहे, घरापासून दूर राहतो आहे आणि तिथं बोलायला किंवा त्याला अडवायला किंवा टोकायला कुणी नव्हतं. त्याच्यामुळे काही फालतू मित्र वगैरे मैत्रिणी वगैरे भेटतात आणि त्याच्यामुळे त्याला दारूचं व्यसन जडलेलं होतं आणि तो इतका दारू प्यायचा की त्याला ते दारूचं व्यसन वाढत चाललेलं होतं. मार्च दोन हजार चोवीसच्या सुरुवातीलाच पत्नी रोशनी आपल्या माहेरी गेली होती आणि त्यानंतर पती अनिल जो आहे तो नोकरीवरून सुट्टी घेऊन घरी आला होता. आता अधूनमधून मग तो बायकोबरोबरती फोनवरती बोलायचा. आता चार मार्चच्या रात्री घरामध्ये कुणी नव्हतं, अनिलनं दरवाजा बंद केला होता आणि दारू पिऊन रात्री दहा वाजता आपली पत्नी रोशनी हिला त्यानं व्हिडिओ कॉल केला. आता व्हिडिओ कॉलवर दोघंजण बोलत होते. आता यावेळी दोघांची थट्टा मस्करी सुरू झाली आणि नंतर व्हिडिओ कॉलवरती तो आपल्या पत्नीला घाबरवण्यासाठी मग त्यानं एक दोर घेतला, तो दोर छताला अडकवला, त्यानंतर गळ्यामध्ये दोरी टाकली आणि मी आत्महत्या करतोय अशा पद्धतीनं बायकोची मस्करी करायला लागला. आता वारंवार तो गळ्यामध्ये दोरी अडकत होता. नंतर बायको इकडून रडत होती, ओरडत होती, घाबरत होती, त्याला वारंवार समजावून सांगत होती अशी मस्करी करू नका अशी ते सांगत होती आणि तो दारूच्या नशेमध्ये होता आणि तिची त्यानं थट्टा करायला सुरुवात केलेली होती.
बराच वेळ दोघंजण व्हिडिओ कॉलवरती होते, ती त्याला अडवण्याचा प्रयत्न करत होते आणि या सगळ्या काळामध्ये अनिलच्या गळ्यातल्या दोरीचा फास जो आहे तो अचानकपणे त्याला तो फास बसला. त्याचा मोबाईलसुद्धा खाली पडला होता. तो मोबाईल उचलायला गेला आणि त्यावेळेस तो वाकला आणि त्याच्या गळ्यातल्या दोरीने तर ती घट्ट झालीच, त्याच्याबरोबर ती तो ज्याच्यावरती उभा होता ती वस्तू बाजूला सरकली आणि त्याला फाशी बसली. व्हिडिओ कॉलवरच अनिल तडफडायला लागला होता. घरामध्ये कुणीच नव्हतं. आता हे बघून त्याची पत्नी जी आहे ती घाबरली आहे, रडतीये, ओरडते आणि तिनं आपल्या दिराला फोन केला आहे आणि गळफास घेतल्याची माहिती दिली. त्याच्यानंतर आता दीर जो आहे तो घरापासून लांब होता आणि मग घरी पोहोचायला त्याला उशीर झाला आणि त्यावेळेस मग आत आलाय, दरवाजा तोडलाय आणि पाहिलं तर पत त्याचा भाऊ जो आहे तो हे जग सोडून गेलेला होता. आता बांदा पोलिसांनी बत्तीस वर्षीय अनिल रामकिशोर वर्मा याच्या मृत्यू प्रकरणी गुन्हा दाखल केलेला आहे. अशा पद्धतीनं थट्टा आणि मस्करीमध्ये एका तरुणानं स्वतःचं जीवन संपवलेलं होतं. आता यासाठी आपल्या प्रत्येकानं लक्षात ठेवलं पाहिजे की थट्टा अवश्य करावी, मस्करी अवश्य करावी, पण यातून कोणालाही किंवा आपल्याला काही नुकसान होणार नाही, इजा होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. आणि आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब केलं पाहिजे, बेलचं आयकॉन दाबलं पाहिजे, ऑल सिलेक्ट केलं पाहिजे. आता याच्याबद्दल तुमचं काय मत आहे आणि अशा पद्धतीच्या घटना आपल्याला कशा टाळता येतील? कारण बऱ्याच वेळा दारूच्या नशेमध्ये कोणाला तरी घाबरवण्यासाठी किंवा काहीतरी थट्टा मस्करी करण्यासाठी माणसं असं काहीतरी करतात आणि त्यानंतर मात्र असे दुष्परिणाम समोर येतात. तुमचं मत काय ते सुद्धा जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.